मंगळवेढा तालुक्यातील बस स्थानकाची दुरवस्था झाल्याचे दिसून येत असून बस स्थानकासमोरील परिसर काँक्रिटीकरण करणे, नवीन बसेसची मागणी करणे, जुन्या बसेसची व्यवस्थित दुरुस्ती करणे अशा बस स्थानकातील अडचणी मला अद्याप का सांगितल्या नाहीत असा सवाल आगार प्रमुखाला करत तात्काळ बस स्थानकातील दुरुस्तीचा प्रस्ताव तयार करून घ्या अशा सूचना आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढा बस स्थानकाचे आगार प्रमुख संजय भोसले यांना दिल्या. आमदार समाधान आवताडे यांनी सोमवारी सकाळी मंगळवेढा बस स्थानकाला भेट देऊन सर्व विभागाची पाहणी केली. मंगळवेढा आगाराकडे सध्या चौसष्ट बसेस असून सव्वीस इलेक्ट्रिक बसेस मंजूर झाल्या आहेत, त्याचाही त्यांनी आढावा घेतला. त्याचबरोबर शैक्षणिक सहलीसाठी चांगल्या गाड्यांची मागणी का केली नाही, सहलीला खराब गाड्या देऊन विद्यार्थ्यांना त्रास झाल्याच्या तक्रारी अनेक पालकांनी केल्या आहेत. हा प्रकार पुन्हा घडता कामा नये. तसेच लांब पल्ल्याच्या गाड्याही वारंवार नादुरुस्त होत आहेत, त्याकडेही लक्ष देऊन चांगल्या गाड्या मागवून घ्या. बस स्थानकावर आल्यानंतर लोकांना बस स्थानक स्वच्छ व सुंदर दिसले पाहिजे, यासाठी आगार प्रमुखांनी लक्ष द्यावे. बस स्थानकाच्या आवारात बीओटी तत्वावर शॉपिंग सेंटर सुरू करण्याचा प्रस्ताव सादर करा. प्रवाशांना चांगल्या सुविधा द्या. प्रवाशांची कोणतीही तक्रार माझ्याकडे येता कामा नये. बस स्थानकाच्या सुविधेसाठी मागेल तेवढा निधी मी मंजूर करून देतो, पण ज्या ज्या गोष्टींची कमतरता आहे त्या गोष्टींची मागणी करा, असे आवाहन आगार व्यवस्थापकाला करत मंगळवेढा बसस्थानक हे स्वच्छ व सुंदर बसस्थानक बनले पाहिजे अशा सूचना आमदार आवताडे यांनी दिल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.